माझ्याकडे ना फणसाचे गरे खूप होते, तर म्हटलं आता काय करायचं, चला आपण एखादी नवीन रेसिपी ट्राय करूया. तर आज मी तुमच्यासाठी बनवणार आहे फणसाचा केक. नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. चला तर पाहूया आपण हा नवीन असा फणसाचा केक कसा बनवायचा. ह्याचे तुकडे पण छान होतात आणि हा चवीला पण छान लागतो, इवन हेल्दी आहे आणि मुलांना सध्या सुट्ट्या असल्याने काय ना काय नवीन असा नाश्ता किंवा इव्हनिंग टाइमला त्यांना हवंच असतं, त्यामुळे मी आज तुमच्यासाठी हा फणसाचा केक बनवला आहे. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया. साहित्य फार कमी आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये हा जो फणसाचा गर मी बारीक करून मिक्सरमध्ये ऑलरेडी घेतलेला, तर हा मी बरका फणस घेतला आहे, तो 1 कप आहे. त्याच्यानंतर हे साई सकट मी दूध घेतलं आहे, ते अर्धा कप आहे. त्याच्यानंतर इथे आपण आता हे जे गूळ वापरणार आहोत, मी इथे गूळ पावडर वापरते आहे, तर ते तुमच्या फणसाच्या गोडव्यावर अवलंबून आहे, तर तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे 2 टेबलस्पून घेतले आहे, आम्हाला मीडियम गोड लागतं, तर तुम्हाला जर जास्तीचा गोड हवा असेल तर तुम्ही अजून 1 टेबलस्पून घ्या. आणि इथे मी 2 टेबलस्पून तूप घेतलंय, तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर केला तरी चालेल. आणि इथे तुम्ही साखर पण वापरली तर चालते, पण गूळ आणि जे फणसाचं कॉम्बिनेशन आहे ते जरा जास्त छान लागतं, त्यामुळे इथे गुळाचा वापर केलाय. आता त्याआधी सर्वप्रथम आपण इथे कुकर आहे ना तो प्रीहीट करायला 15 मिनिटं ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण मिक्स करून घेणार सगळं मिश्रण. तर इथे मी आता ही जी कुकरची रिंग आहे ती रबरची रिंग काढून टाकली आहे आणि शिटी काढून टाकली. त्यानंतर इथे मी केक टिनचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये हा जो माझ्याकडे इकोबेकचा पेपर होता तो लावून घेतलाय. आणि आता ह्या बाउलमध्ये मी 1 कप हा बारीक रवा घेतलाय, हा आपला जो लाडवाला रवा असतो बारीक 0 नंबरचा तो आहे. तसंच 1 चमचा मी इथे बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा आणि पाव चमचा चवीला मीठ घेतलंय. आता आपण हे मिश्रण थोडं मिक्स करून घेणार. हे मला लवकर करायचं होतं म्हणून थोडं मिक्सरमध्ये करते आहे. तुम्ही हातानेही आपलं जे विक्स, हँड विक्स असतं, ते विस्कर असतं, त्याच्यानेही करू शकता तुम्ही. तर आता मी हे जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं मिश्रण होतं फणसाचे गरे आणि ते सगळं मिक्स करून घेणार. आणि बघा आता ते पूर्ण त्या मिश्रणाने रव्याने सगळं ते मिश्रण मधलं पाणी खेचून घेतलं आहे. त्यामुळे आपल्याला आता इथे थोडं दुधाची, आपण पाण्याऐवजी इथे दूध वापरणार आहोत, कारण केक आपला छान टेस्टी बनायला पाहिजे याच्यासाठी. तर हा पूर्ण रव्याने ते दूध पूर्ण शोषून घेतलं आहे. तर मी आता सध्या पाव कप दूध घेतलं आहे, ते मी थोडं थोडं मिक्स करणार आहे, कारण एकदम पण आपलं ते पातळ होता कामा नये. आपल्याला जसं आपण डोशाला जे बॅटर करतो त्याप्रमाणे त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपण करून घेणार आहोत. तर आता मी थोडं थोडं करून मिक्स करते. तर इथे मला थोडंसं हे अजूनही घट्टच वाटतंय. तर मी जे हे पहा तुम्हाला चमच्याने दाखवते, तर हे असं सलग थोडं पडलं पाहिजे, तर थोड्या थोड्याने पडतंय. म्हणून मी हे जे सगळं जे पाव कप दूध घेतलं होतं ते पूर्णच्या पूर्ण मी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालण्यासाठी मी फणसाचे गरे थोडेसे छोटे छोटे तुकडे करून घेणार. यामध्ये मी कुठलीही वेलची पावडर, कुठल्या एसेन्सचा वापर करणार नाही, कारण ह्या फणसाला जेवढा वास असतो ना त्यामुळे काही दुसरं टाकायची गरजच लागत नाही. त्यासोबत थोडे काजूचे गरही मी बारीक क्रश करून घेणार आहे, तुकडे तुकडे करून, आणि ते त्या मिश्रणामध्ये थोडे थोडे मिक्स करून घेणार. आणि नंतर आपण जेव्हा ते बॅटर आपण केक टीनमध्ये घालणार त्यामध्येही थोडं वर खाली आपण सजावटीसाठी हे एक वापरणार आहोत. तर आता मी हे चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर आपण ज्या केक टीन चं जे भांडं आहे त्याच्यामध्ये आता मी हे थोडेसे तुकडे काजूचे आणि गऱ्याचे तुकडे घातले आहे आणि तसंच हे मिश्रण आता ह्याच्यामध्ये मी घालून घेणार आणि थोडंसं घातल्यानंतर आपण ते भांडं टॅप करून घेऊया, जेणेकरून ते व्यवस्थित एकसारखं पसरलं जाईल. आता आपण ह्याच्यावर पण थोडंसं केक छान दिसायला, मुलांना कसं सजावट वर चांगली असली की ते पटकन खायला बघतात, नाहीतर मग खायला बघत नाही. त्यामुळे आपण इथे थोडंसं असं फणसाच्या गराने आणि काजू गराने सजवून घेऊया. आता इथे हे पहा आपला चांगलाच हा तापलाय, खाली भांडं पण थोडंसं काळपट झालंय. तर मी इथे आता हे केक टीन ह्याच्यामध्ये ठेवते आणि जवळजवळ अर्धा तास ह्याला अजिबात उघडून बघायचं नाहीये, कारण जर मध्येच उघडला त्याच्या तर तो केक व्यवस्थित फुगणार नाही आणि मध्येच दबला जाईल. तर त्यामुळे मी आणि इथे गॅसची जी फ्लेम आहे ती पण लो टू मीडियम ठेवली आहे. आता अर्ध्या तासानंतर हे पहा इथे चांगला केक तो फुगला आहे आणि जास्त करपला पण नाही आहे. तुम्हाला जर अजून ब्राऊन असेल तर तुम्ही करू शकता, पण मग आपण जे काजूगर वगैरे लावले आहेत ते थोडेसे काळपट होतील, म्हणून मी तो गॅस आता बघा ही सुरी घालून तुम्हाला दाखवते, एकदम मस्त क्लिअर निघते, म्हणजे आपलं हे केक चांगला व्यवस्थित शिजला आहे. आता वरून तो कोरडा होऊ नये म्हणून थोडासा तुपाचा मी ब्रशने तूप लावून घेणार आहे आणि थंड होण्यासाठी मी जवळजवळ अर्धा तास ते आपण थंड होईपर्यंत झाकून ठेवूया आणि नंतर अर्ध्या तासानंतर थंड झाल्यावर आपण त्याचे तुकडे करणार आहोत. तर मी आता हा केक प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याचे आपण चौकोनी तुकडे करून घेऊया.
तर अशा प्रकारे हा केक तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. शिवाय हेल्दी आहे, फणस हा हेल्दी आहे. डायबिटीज जे लोक पेशंट असतात तेही हा केक खाऊ शकतात, कारण ह्याच्यामध्ये फणस हा डायबिटीज पेशंटसाठी चालतो आणि तसंही आपण ऑर्गॅनिक गूळ वापरला आहे त्यामुळे तेही चालू शकतं. तर तुम्ही नक्की हा केक ट्राय करा, कारण आता फणस तर सगळीकडेच मिळतात, तर त्यामुळे तुम्हाला करायलाही शक्य होणारा असा हा केक आहे. आणि कसा झाला तो मला सांगायला, कमेंट्स करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एक महत्त्वाची टिप म्हणजे कुठला कुठला गरा कमी जास्त गोड असतो, त्याचे जेव्हा तुम्ही मिक्सिंग करता त्यावेळी तुम्ही थोडंसं मिश्रण चाखून बघा. तुम्हाला जर गोड कमी वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही गूळ ॲडिशनल मिक्स करू शकता.